नमस्कार, निशाज होम किचन नाशिकमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत एक स्पेशल अशी खास रेसिपी. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, तांदुळक्याची भाजी बनवण्यासाठी ना अशी छान निसून घ्यायची ही भाजी. हे बघा, आणि जे असे त्याचे जाड असे त्याचे देठ वगैरे असतात ना ते काढून टाकायचे. आणि ताजी ताजी भाजी ही. तर ही ना चांदोरीची माझ्या सासूच्या माहेरची भाजी आहे आणि घरची भाजी ही. तर खूप म्हणजे अशी केमिकल फ्री आहे ही. तर एकदम मस्त भाजी आहे. तर ही भाजी बनवण्यासाठी ना आधी एकदम अशी स्वच्छ धुवून घ्यायची आपल्याला ही भाजी. व्यवस्थित निवडून वगैरे घेतली की स्वच्छ धुवून घ्यायची 3 ते 4 पाण्यांनी. जरी आपली शेतातली असते तर धूळ वगैरे त्याच्यामध्ये बसलेली असते, तर त्यासाठी छान अशी व्यवस्थित धुवून घ्यायची आहे. आणि मग घेत ना मी इथं पाणी ठेवलेलं आहे उकळायला. तर ते पाणी उकळलं की मग ही भाजी आपण त्याच्यामध्ये थोडीशी अशी उकळून घेणार आहे. 3 पाण्यांनी स्वच्छ धुवून घेतली मी आणि आता हे चौथं पाणी आहे. तर छान अशी धुवून घ्यायची, कारण याला माती वगैरे लागलेली असते. तर इथं आपलं पाणी पण इथं उकळलेलं आहे. तर त्या पाण्यामध्ये ना इथं भाजी आता मी घालून घेते आणि ना थोड्या वेळ ते असं हे देठ वगैरे शिजूस ना ते उकळून घ्यायची ही भाजी, म्हणजे उकळून घ्यायची. तर मी आता एक कढई ठेवून घेतली आहे आणि त्या कढईमध्ये जोपर्यंत आपली ही भाजी आहेत ना ही उकडून होतीये तोपर्यंत आपण इथे हा कांदा आहेत ना दुसऱ्या कढईमध्ये कांदा परतून घेऊ. तर त्याला ही भाजी बनवायला येत ना जास्त काही लागत नाही, एकदम साधी सोपी अशी भाजी असते ही. तर आपल्याला हवं तेवढं तेल याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे क्वांटिटीनुसार, भाजीच्यानुसार. तर हे बघा, इथं मी ना हा कांदा घेतला आहे, हिरवी मिरची आणि आपला लसूण घेतला आहे, बस एवढंच आपल्याला इथं पाहिजेत. तर हा कांदा आता परतून घेते मी. कांदा व्यवस्थित येते ना असा गोल्डन होईपर्यंत, जास्त गोल्डन पण नाही, म्हणजे असं जास्त काळा वगैरे नाही करायचा, असा जो असं तांबूस कलर येतो ना त्याला, तो कलर येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे कांदा. नाही तर कांदा परततायत ना तोपर्यंत मी काय करते, हा जो लसण आहेत ना हा लसण याच्यामध्ये कुटून घेते, थोडासा दरदरा असा कुटून टाकायचा आहे. आणि हिरव्या मिरच्या आहेत ना तुम्ही बारीक करायच्या असतील तर मग बारीक करू शकता, नाही तर मग आहेत ना अशा बारीक कापून पण तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. तर मी त्या पण थोड्याशा कुटूनच घेणार आहे. तर हे व्यवस्थित आहेत ना असं आपल्याला कुटून घ्यायचं आहे. हे बघा, भाजी इथं उकडतीये आणि आता आहेत ना आपण चेक करू की ही भाजी शिजली आहे की नाही शिजली आहे. तर हे बघा शिजली आहे भाजी. तर इथं आपण गॅस बंद करू आणि हे आहेत ना गाळून घेऊ पूर्ण. आणि गाळून झाल्यानंतर आहेत ना त्याच्यात थोडंसं गार पाणी घालून आणि ही व्यवस्थित पिळून घ्यायची भाजी. इथं आहेत ना आपली ही मिरची आणि लसण आहेत ना हे पण कुटून झालंय व्यवस्थित. तर हे बघा, जास्त असं मी बारीक नाही कुटलंय, तर असं दरदरच घेतलंय, असं जाड बारीक घेतलंय. तर असंच जाड बारीक कुटून घ्यायचं. तुम्हाला जर वाटत असेल ना की थोडंसं बारीक पाहिजे तर तुम्ही ना मिक्सरमध्ये पण बारीक करून घेऊ शकता. इथे आहेत ना हा कांदा पण आपला परतून झालाय, तर त्याच्यामध्ये आपण हे आता घालून घेऊ. आपला इथं कांदा आता तयार आहे आणि हे जी मिरची आपण कुटून घेतली ना, ती मिरची पण इथं मी घालून घेते आणि हे छान असं परतून घेते, व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर मी ना इथं एक गोष्ट विसरली होती, तर ती आत्ता घालून घेते. तर तुम्ही काय करा, जेव्हा तुम्ही फोडणी द्याल ना त्याच वेळेस आहेत ना आपल्याला जिरे घालायचे आहे, तर तेव्हाच तुम्ही जिरे घालून घ्या. असं काही नाही स्किप केले तरी चालेल, पण जिऱ्याने काय होतं एक छान अशी टेस्ट येते. तर इथं आपण अंदाजेच मी इथं जवळजवळ अर्धा चमच जिरे घालून घेतले आणि व्यवस्थित आहेत ना हे परतून घ्यायचं आहे. तर मिरची पण याच्यामध्ये चांगली परतली जाते. तुम्ही अशी ना ती खांडून म्हणतात ना, कापून बोलतो आपण त्याला, तर कापून पण घालू शकता याच्यामध्ये. आणि हे बघा आता हे परतती ही मिरची थोडीशी कचरटपणा यायला तोपर्यंत हा कांद्यामध्ये परतला जाईल. आपण काय करू आता इथे, हे बघा ही जी भाजी आहेत ना मी या चाळणीमध्ये अशी पाणी त्याचं पूर्ण निथरून घेतलंय आणि थंड झाली ही भाजी. तर हे बघा, तर जास्त शिजवायची नाही भाजी, जास्त जर शिजवलीत ना याचा पूर्ण गाळ होऊन जातो. म्हणून आहेत ना अशी थोडीशी ते देठ असे दाबून बघायचे, ते देठ दाबले की मग असं समजायचं की आपली भाजी शिजली. हे बघा अशी झाली पाहिजे आपली भाजी ही. तर अशी हिरवी हिरवीच दिसली पाहिजे आणि खायला पण खूप टेस्टी आहे आणि खूप साऱ्या रोगप्रतिकारशक्ती पण याच्यामध्ये खूप आहे. तर खूप साऱ्या आजारांवरती पण आहेत ना एकदम रामबाण उपाय. तर नक्की कधीतरी जर भेटली कधी बाजारामध्ये, शक्यतो जास्त आता लोक काय करतात बियाणं वगैरे असं तयार केलेत तर ते डायरेक्टली भाज्या तयार करतात. पण पहिलं काय व्हायचं ते शेतामध्ये अशा आपोआप उतरायच्यात ह्या भाज्या, तर त्यावेळेस हे असं थोडीफार अशी जेवढी भेटली तेवढी आणायची आणि मग करायची. आता तसं नाही आहे, आता डायरेक्टली बाजारामध्ये सर्व काही भेटतंय. तर नक्की आणून खा, खूप औषधी आहे, खूप टेस्टी पण लागते ही भाजी. तर एकच नंबर गावरान भाजी, नक्की करून बघा. आणि तुम्ही पण ह्याच पद्धतीने जर ही भाजी बनवत असाल ना तर मला कमेंट करून सांगा. आणि जर थोडी वेगळ्या पद्धतीने जरी बनवत असाल ना तुमच्या साईडला, तुमच्याकडे तर कोणत्या पद्धतीने भाजी बनवतात ना ते पण मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर याच्यामध्ये आपण आता मीठ घालून घेणार आहे. तर ही भाजी याला अंगचंच थोडंसं असं खारटपणा असतो, मीठ असतं याला अंगचंच. तर मीठ घालतानाच ना जरा जपून मीठ घालायचं आहे. तर आता इथे मी मीठ घालून घेते. हे बघा क्वांटिटीनुसार आपल्या मीठ घालून घ्यायचं. मी 1 चमच इथं मीठ घालून घेतले आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायची भाजी. तर झाली आपली भाजी आता तयार. सोपी आहे एकदम, खूप झटपट तयार होते. पण मला कसं व्हिडिओ बनवायचा एवढा मोठा, तर थोडाफार वेळ लागतो त्याला, प्रत्येक गोष्ट घ्यायची दाखवायची त्याला वेळ लागतो. पण जेव्हा आपण अशी घरी भाजी बनवतो ना प्रोफेशनल, झटपट तयार होते ही भाजी. एकच नंबर. आणि हिरवा हिरवा कलर आहे बघा, हिरवा भाजी ना हिरवी दिसण्यासाठी, हिरवी राहण्यासाठी ना जेव्हा आपण भाजी उकडतो ना त्याच्यावरती झाकण ठेवायचं नाही, बिना झाकणाचीच ही भाजी आपल्याला उकळून अशी उकळून घ्यायची आहे. तर हे बघा बोलता बोलता आपली ही भाजी लगेच तयार पण झाली आहे. तर आपण आता एका भांड्यामध्ये काढून सर्व करू. खूप छान आणि टेस्टी भाजी बनवून इथं तयार आहे आपली तांदुळक्याची भाजी. एकच नंबर लागते ह्या पद्धतीने जर बनवली तर. एकदम साधी सोपी भाजी, तीच खायला एकदम टेस्टी लागते. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सर्वात पहिलं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून काय होतं की जे मी माझ्या चॅनलवर व्हिडिओ अपलोड करत असते ना, त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटेल. तर भेटूया आपण आता पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत पाहत राहा, खात राहा आणि स्वस्त.